बाबासाहेबांनी तुमच्या खांद्यावर दिलेलं आहे. म्हणून संविधानाचा अभ्यास करावा लागेल, संविधान समजून घ्यायला लागेल. भाईनी आत्ता शब्द दिलाय, गारखेड्यामध्ये पुन्हा येऊ, तुमचा दिवसभर घेऊ, आठ तास घेऊ आणि संविधान म्हणजे काय, संविधान कशासाठी, कुठलं कलम काय सांगतंय, याच्याबद्दल तुमच्यासोबत चर्चा होईल. ज्या दिवशी संविधान तुमच्या डोक्यामध्ये जाईल, जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे ते संविधान ज्या जो ज्या दिवशी तुमच्या डोक्यामध्ये जाईल त्या दिवशी या देशाचे मालक तुम्ही बनाल, हे मी छाती ठोकपणे इथे सांगू शकतो. ही काही जादू जादूची गोष्ट नाही, ही मिशनची गोष्ट आहे. या मिशनमध्ये आपण सर्वांनी सोबत यावं. चार दोन लोकांचं हे काम नाही. बाबासाहेबांना जे जे मानतात, जे जे बाबासाहेबांना आपले आदर्श मानतात, त्या प्रत्येक व्यक्तीला सोबत यावं लागेल. R P I, Republican Party of India, Democratic Socialist, he party निर्माण करताना माझ्या आधी वक्त्यांनी सांगितलेलं आहे, भाईनी पण सांगितलेलं आहे, बाबासाहेबांच्या परिपूर्ण ओरिजिनल मूलभूत तत्वज्ञानावर आम्हाला लढाई सुरू करायची गरज आहे. आतापर्यंत आरपीआय झाले, मला अनेक जण भेटतात, एवढे गट तेवढे तट. मी त्यांना विचारतो, माझ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर हा कागद घे बाबा आणि त्याच्यावर तुला माहिती असलेल्या सगळ्या बावन्न छापन्न एकशे शंभर जे आहेत त्याची लिस्ट मला लिहून दे. आणि यातला एकही जण आतापर्यंत माझ्या पुढे सगळे फेल झाले, एकाही व्यक्तीला दोन पक्षांच्या पुढे नावं लिहिता येत नाहीत. आणि मी त्यांना सांगतो, तुम्ही तर शंभर गटांची बात करताय आणि तुम्हाला दोन ते तीन गटांच्या पलीकडे लिहिता येत नाही. एकाने लिहिले पाच गट, त्याच्या पलीकडे गेला नाही. मग तूच तुझ्या तोंडांना या बाबासाहेबांच्या चळवळीची, मिशनची बदनामी का करतोस? आधी माहिती तर करून घे. पक्षाची स्थापना करणे म्हणजे पक्ष निर्माण होणे नाही. असं तर तुमच्यातला प्रत्येक जण उद्या सकाळी जाऊन पक्ष स्थापन करू शकतो. पक्ष स्थापन करणे, पक्षानं स्वतःकडे काही नियोजन असणं.